अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नेताजी सुभाषचंद्र हायस्कूल कोयनानगरमध्ये माजी विद्यार्थी यांच्या वतीने स्वर्गीय विलासराव घड्याळे सर यांचे शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विभागातील माजी विद्यार्थी यांनी उपस्थिती लावत स्वर्गीय विलासराव घड्याळे सर यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आणि शाळेतील सभागृहाला स्वर्गीय विलासराव घड्याळे सर यांचे नाव देण्याचे ठरले. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.